शैलेंद्रजी, आता कार्यक्रमात आपण थोडीशी चर्चा मला वाटतं पश्चिम महाराष्ट्राविषयी करणं आवश्यकच आहे, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्येच प्रमुख लढती झाल्या आहेत आणि यामध्ये शरद पवार आणि Ajit Pawar दोघांनीही ताकद तर खूप लावली आहे. शरद पवारांची जादू पुन्हा चालेल का, आपल्याला काय वाटतंय?
हां, म्हणजे एक्झिट पोल्सवर विश्वास ठेवला तर त्यांची जादू चालते असं दिसतं आहे. पण मला असं वाटतं की मूलतः Ajit Pawar हे या महायुतीतली वीक लिंक आहेत अशा प्रकारे म्हटलं जात आहे. आणि त्याचं मुख्य कारण असं आहे की शरद पवारांचा राष्ट्रवादी जो आहे त्यांनी स्थापन केलेला स्वतःचा पक्ष होता. आता अजित पवारांकडे पक्षचिन्हही आलं असलं तरी देखील शरद पवारांचं राजकारण हे साठ वर्षाचं आहे. दुसरीकडे सुप्रिया सुळे त्यांच्याबरोबर आहेत, त्याच्याही पलीकडे जाऊन जयंत पाटलांसारखा नेता त्यांच्याकडे जो प्रदेशाध्यक्ष आहे त्यांचा, आणि अजित पवारांकडे जे लोक गेले ते सगळे जे मंत्री झाले ते आपापल्या भागात निवडून येण्याची क्षमता ठेवणारे लोक आहेत. म्हणजे जे अजित पवारांचे मंत्री झालेले आहेत ते लोक निवडून येतील, मंत्री न झालेले आहेत त्याच्यातल्या काही लोकांना कदाचित पराभवाचा फटका बसू शकतो. आणि त्याच्यामध्ये दोन गोष्टी अशा असतात की जसं स्थानिक परिस्थितीची जाण, स्थानिक परिस्थितीचं ज्ञान खूप जास्ती असणं. म्हणजे शरद पवारांना महाराष्ट्र माहिती आहे का तर माहिती आहे, पण महाराष्ट्राच्या पलीकडे जाऊन पश्चिम महाराष्ट्र माहिती आहे का तर खूप जास्ती प्रमाणात माहिती आहे. त्यांनी हर्षवर्धन पाटलांना घेतलं की जे दोन वेळेला इंदापूरला निवडणूक हारलेले आहेत, तेव्हा तिथे काय होईल माहीत नाही, पण ते दोनदा निवडणूक हारले. कागलमध्ये समरजित घाटग्यांना त्यांनी घेतलं, पण समरजित घाटगे एकदाही स्वतःच्या जीवावर आमदार झालेले नाहीत. तरी देखील एक सोशल डायनामिक जे आहे, समाज मन जे आहे ते शरद पवारांना ज्या प्रमाणात कळतं, म्हणजे त्यासाठी जे खालपर्यंत छोटे छोटे बदल करावे लागतात, काही मूज करावे लागतात. जसं लोकसभेला त्यांनी बाळ्यामामा म्हात्रेंना भिवंडीत घेतलं आणि उमेदवारी दिली, लंकेंना अजित पवारांकडनं घेऊन उमेदवारी दिली. त्याच्यानंतर अनेक ठिकाणी त्यांनी, किंवा बीडची निवडणूक म्हणजे निवडणूक जाहीर होताना पहिल्या टप्प्यात त्यांनी तिथला उमेदवार पटकन जाहीर केला की जेणेकरून मराठा आणि वंजारी अशी निवडणूक होईल. तर हे जे परिस्थितीचं भान असणं, आणि आत्ता ज्यावेळेला नाना पटोले आणि संजय राऊत हे वाघयुद्धात रंगलेलं होतं त्यांचं जागा वाटपावरनं, त्यावेळेला शरद पवार कुठेही पिक्चरमध्ये आणि बातम्यात नव्हते, कारण ते बांध खाली घालून कामाला लागले होते.
हम्म.
आपली जा आपल्या कुठे जागा पश्चिम महाराष्ट्रात त्या ज्या काय पन्नास साठ जागा आहेत तिथे आपल्याला लढायचं आहे, ते मान खाली घालून कामाला लागले होते. म्हणजे जरांगे पाटील बोलत असताना रोज फडणवीसांवर त्यांची बोलविता धनी पवार आहेत अशी चर्चा झाली, पण एका ठराविक एक्सटेंटनंतर मनोज जरांगे यांना वेगळं सोडून शरद पवार आपल्या कामाला लागले, परीक्षाला आता अभ्यासाला लागले, या पद्धतीने ते खाली मान घालून काम करू लागले. अजित पवारांची पंचायत अशी आहे की Ajit Pawar हे शरद पवारांपेक्षा मोठे नेते नाहीत, ही एस्टॅब्लिश्ड फॅक्ट आहे.
हम्म.
ते त्यांना सिद्ध करायला फार कष्ट पडतील, ही इलेक्शन ते ठरवेल, पण शरद पवारांपेक्षा त्यांच्या जागा जास्त येणार नाहीत असं आता सगळे सर्वे दाखवतात. मला माहीत नाही नेमकं काय होईल. मला स्वतःला असं वाटतं की Ajit Pawar हे विधानसभेचे प्लेअर आहेत, ते काय लोकसभेचे प्लेअर नाहीत. त्यांची ताकद आत्ता सिद्ध होईल. जसं शिवसेना कोणाची आणि राष्ट्रवादी कोणाची या प्रश्नाची उत्तरं या निकालातनं मिळतील, पण आत्ता सर्वेवर विश्वास ठेवायचा नाही, म्हणजे भरोसा कितपत ठेवायचा हे जर आपण विचार केला तर निकाल येईपर्यंत थांबायला लागेल. पण शरद पवारांची जादू चालेल का नाही हे पण त्या निकालानंतरच कळेल. जादू चालेल असं वाटतं.
खरे, पण आता ही जी पवार विरुद्ध